जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी ग्रामरवरचा अतिशय महत्त्वाचा पोर्शन बघत आहोत, प्रयोग. बघा, प्रयोग म्हणजे काय, तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचा प्रयोगावरचा एकही प्रश्न सुटणार नाही विद्यार्थी मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया. बघा, प्रयोग. आता प्रयोग म्हणजे काय, तर वाक्यातील कर्ता, कर्म व क्रियापद यांच्या एकमेकांमधील परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. ठीक आहे, वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद. आता वाक्यातील कर्ता, कर्म आणि क्रियापद आपल्याला ओळखता आलं पाहिजे. जसं एक वाक्य आहे बघा, राम आंबा खातो. ठीक आहे, राम आंबा खातो याच्यामधला कर्ता कोणता आहे, तर राम हा कर्ता आहे. राम काय खातो, तर राम आंबा खातो. आंबा हे काय कर्म आणि क्रियापद आहे खातो. ठीक आहे, हे आहे क्रियापद. तर विद्यार्थी मित्रांनो, याला राम आंबा खातो याच्यामधला राम हा कर्ता, आंबा कर्म आणि खातो हे काय क्रियापद आहे. तर यांच्या परस्पर संबंधालाच आपण काय म्हणतो, प्रयोग म्हणतो. ठीक आहे, समजलं. त्याच्यानंतर बघा, प्रयोग वाक्याचे महत्त्वाचे घटक तीन आहेत. आता बघा, प्रयोगामध्ये वाक्यातील महत्त्वाचे घटक तीन आहे. कोणते? कर्ता, कर्म व क्रियापद. हे महत्त्वाचं असलं पाहिजे. प्रयोगामध्ये तीन महत्त्वाचे घटक असतात, कर्ता, कर्म आणि क्रियापद. क्रिया करणारा म्हणजेच कोण? कर्ता. ज्याच्यावर क्रिया घडते त्याला आपण काय म्हणतो? कर्म व कर्म. कर्ता व कर्म यांच्या क्रियापदाशी संबंध असतोच. आणि बघा काय म्हणते, कर्ता आणि कर्म यांचा क्रियापदाशी संबंध असतोच. ठीक आहे, ओके, क्लिअर झाला मुद्दा. त्याच्यानंतर बघा, आता आपण बघू प्रयोगाचे प्रकार. प्रयोगाचे प्रकार एकूण तीन पडतात. ठीक आहे, कोणता आहे, तर कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग असे प्रयोगाचे तीन महत्त्वाचे प्रकार पडतात. तर बघा, कर्तरी प्रयोग आपण आज जाणून घेऊया. कर्तरी प्रयोग म्हणजे काय, तर बघा, ठीक आहे, कर्तरी प्रयोग. कर्तरी प्रयोग म्हणजे काय, त्याला आपण कसं ओळखायचं, तर बघा त्याची व्याख्या आपल्याला करता येईल. जेव्हा वाक्यातील क्रियापद, ठीक आहे, जेव्हा वाक्यातील क्रियापद कर्त्यानुसार बदलते तेव्हा कर्तरी प्रयोग होतो. बघा, जेव्हा वाक्यातील क्रियापद हे कर्त्यानुसार बदलते, तेव्हा कर्तरी प्रयोग होतो. आता एक उदाहरण बघा, आपण ट्रिकसुद्धा सांगूया, कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा, शॉर्टकट ट्रिक सांगतो. आधी हे उदाहरण बघा. ठीक आहे, बघा विवेक गाणे गातो. ठीक आहे, विवेक गाणे गातो. आता या वाक्यामधला कर्ता कोणता आहे? तर विवेक हा कर्ता आहे, राईट. विवेक काय गातो? गाणे गातो. तर हा विवेक काय पुल्लिंगी कर्ता आहे. ठीक आहे, पुल्लिंग आहे. ठीक आहे, आणि कर्त्यानुसार जर क्रियापद बदलते तेव्हा त्याला कर्तरी प्रयोग असे म्हणतात. आणि दुसरं वाक्य बघा, शीतल गाणे गाते. शीतल ही कर्ता आहे, ही स्त्रीलिंग कर्ता आहे. काय स्त्रीलिंग आहे आणि विवेक पुल्लिंग आहे. आता बघा, विवेक गाणे गातो, शीतल गाणे गाते. ठीक आहे, गाते आणि गातो म्हणजेच बघा कर्त्यानुसार क्रियापद बदललेलं आहे. तर कर्त्यानुसार जर क्रियापद बदलत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? कर्तरी प्रयोग म्हणतो. एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, विवेक हे पुल्लिंगी आहे, शीतल हे स्त्रीलिंगी आहे. ठीक आहे, आता विवेक गाणे गातो, शीतल गाणे गातो असं म्हणता येईल का? नाही, शीतल गाणे गाते याचाच अर्थ जर कर्त्यानुसार क्रियापद बदलत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? कर्तरी प्रयोग म्हणतो. काय म्हणतो? कर्तरी प्रयोग. बघा, विवेक गाणे गातो, शीतल गाणे गाते. ठीक आहे, कर्म बदलला का? नाही, कर्म जशान तसा आहे. तर कर्त्यानुसार जर क्रियापद बदलत असेल तर कर्तरी प्रयोग. ठीक आहे, अजून काही उदाहरणे आहे का? आता बघा, त्याच्यानंतर बघा दुसरं उदाहरण. दुसरं उदाहरण आहे सचिन क्रिकेट खेळतो. ठीक आहे, सचिन क्रिकेट खेळतो, क्रियापद कोणता आहे? सॉरी, कर्ता कोणता आहे? सचिन हा सब्जेक्ट आहे, कर्ता आहे आणि हे क्रियापद आहे. खेळतो हे काय? क्रियापद आहे. ठीक आहे, सचिन क्रिकेट खेळतो, स्मृती क्रिकेट खेळते. ठीक आहे, म्हणजेच कर्त्यानुसार क्रियापद बदललेलं आहे, त्यालाच आपण कर्तरी प्रयोग असे म्हणतो. आता शॉर्टकट ट्रिक काय म्हणायची कर्तरी प्रयोगाची? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा? तर कर्तरी प्रयोगामध्ये जो हा कर्ता असतो, कर्ता आणि कर्म कोणालाही याच्यापैकी कोणालाही प्रत्यय लागलेले नसते. काय लागलेले नसते? प्रत्यय. ठीक आहे, कर्ता आणि कर्म दोघालाही प्रत्यय लागलेले नसते तेव्हा कर्तरी प्रयोग आहे असे समजायचं. शॉर्टकट ट्रिक हे आपली ट्रिक आहे. ठीक आहे, काय ट्रिक? ट्रिक कशी ओळखायची? आता कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा अजून एकदा सांगतो. कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा? तर कर्ता आणि कर्म दोघालाही जर प्रत्यय लागलेले नसेल तर कर्तरी प्रयोग आहे असे समजायचं. ठीक आहे, प्रत्यय म्हणजे काय? तर प्रत्यय म्हणजे वाक्याच्या कर्त्याच्या नंतर जे काही जास्तीचे शब्द लागतात त्याला आपण प्रत्यय म्हणतो. जसं सचिनने, स्मृतीने, मांजराने, ठीक आहे, आईने, अशा प्रकारचे प्रत्यय म्हणजे कर्त्याच्या नंतर जे जास्तीचे शब्द लागतात त्याला आपण प्रत्यय म्हणतो. ठीक आहे, समजलं? तर शॉर्टकट ट्रिक कोणती आहे कर्तरी प्रयोग ओळखायची? तर कर्ता आणि कर्म दोघालाही प्रत्यय लागलेले नसते, किंवा मग असं ओळखायचं की कर्त्यानुसार क्रियापद बदलत असेल तर त्याला कर्तरी प्रयोग म्हणायचं. ठीक आहे, नेक्स्ट बघा. त्यानंतर बघा, आता कर्तरी प्रयोगाचे प्रकार बघू आपण. कर्तरी प्रयोगाचे दोन प्रकार पडतात, एक आहे सकर्मक कर्तरी आणि दुसरं अकर्मक कर्तरी. आता सकर्मक कर्तरी म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? तर बघा, सकर्मक कर्तरी म्हणजे काय? तर सकर्मक कर्तरी म्हणजे ज्या कर्तरी प्रयोगातून काहीतरी काम केले असे वाटते त्याला, त्या प्रयोगाला सकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. बघा, सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे काय? तर ज्या प्रयोगातून आपल्याला असं फील होते की आपण काही काम करत आहोत, काही काम करत आहोत असं वाटते, असा अर्थबोध होतो, तेव्हा त्याला सकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. आता बघा, उदाहरणावरून लक्षात येईल आपल्याला. उदाहरण बघा, ठीक आहे, पहिलं उदाहरण आहे शीतल स्वयंपाक करते. आता शीतल स्वयंपाक करते, स्वयंपाक हे काय कामच आहे, बरोबर आहे, काय काम. शीतल स्वयंपाक करते या वाक्यामधून आपल्याला काय अर्थबोध होतो की शीतल काम करत आहे, काहीतरी काम करत आहे. तर सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे काय? ज्या प्रयोगामध्ये आपल्याला काहीतरी काम करत आहे असा अर्थबोध होतो त्याला आपण काय म्हणतो? सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणतो. ठीक आहे, नंतर आहे राजू गाय बांधतो, राजू गाय बांधतो, काहीतरी कामच करत आहे तो. तिसरं बघा, विवेक शेतात काम करतो. ठीक आहे, काहीतरी काम केल्याचा अर्थबोध होतो तेव्हा त्याला सकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. ठीक आहे, ओके, समजलं तुम्हाला? नेक्स्ट बघा, त्यानंतर नसेल समजलं तर कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर दुसरा प्रयोगाचा प्रकार आहे कर्तरी प्रयोगाचा प्रकार अकर्मक कर्तरी प्रयोग. ठीक आहे, अकर्मक कर्तरी प्रयोग. आता अकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे काय? तर ज्या प्रयोगामधून काही काम न केल्याचा अर्थबोध होतो त्या प्रयोगाला अकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. बघा, सकर्मक म्हणजे काय? ज्या प्रयोगामधून काहीतरी काम केल्याचा अर्थबोध होतो त्याला आपण सकर्मक कर्तरी प्रयोग म्हणतो. आणि अकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे काय? तर ज्या प्रयोगामधून काहीही काम न केल्याचा अर्थबोध होतो, म्हणजे काहीही काम नसते त्याच्यामध्ये, काही काम न केल्याचा अर्थबोध होतो त्याला अकर्मक कर्तरी प्रयोग. ठीक आहे, उदाहरण बघा, राणी खतखत हसते. आता राणी खतखत हसते, हसणे हे काही काम आहे का? हसणे काही काम आहे का? नाही. ठीक आहे, बिना फालतू हसत आहे बयाडा आणि हे हे. तर राणी खतखत हसते, हसणे हे काही काम नाही. ठीक आहे, दुसरं बघा, राजू वरतून पडला, राजू वरतून पडला, गेला असेल मटकाले वरती, तर राजू वरतून पडला, काही काम आहे का? नाही. ठीक आहे, तर ज्या प्रयोगामध्ये काही काम न केल्याचा अर्थबोध होतो त्याला आपण अकर्मक कर्तरी प्रयोग म्हणतो. काय म्हणतो? अकर्मक कर्तरी प्रयोग. आणि सकर्मक म्हणजे काहीतरी काम केले आहे असे आपल्याला वाटते तेव्हा सकर्मक कर्तरी प्रयोग होतो. ठीक आहे, आलं लक्षात? नेक्स्ट बघा, आता बघा कर्मणी प्रयोग. ओके, ठीक आहे. आता बघा कर्मणी प्रयोग. ठीक आहे, कर्मणी प्रयोग म्हणजे काय? तर बघा त्याची व्याख्या कशी करता येणार, तर ज्या प्रयोगामध्ये कर्मानुसार वाक्य बदलते त्या प्रयोगाला कर्मणी प्रयोग असे म्हणतात. वाक्य बदलते म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू, ज्या प्रयोगामध्ये कर्मानुसार क्रियापद बदलते. क्रियापद महत्त्वाचं आहे. कर्तरी प्रयोगामध्ये काय होतं रे? कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्यानुसार क्रियापद बदलत होतो. ठीक आहे, आणि आता कर्मणी प्रयोगामध्ये कर्मानुसार क्रियापद बदलते. कशानुसार? कर्मानुसार. कर्मणी प्रयोगामध्ये कर्म महत्त्वाचा असतो. ठीक आहे, आता बघा जसं पहिलं उदाहरण आपण बघू, आईने स्वयंपाक बनविला. आईने स्वयंपाक बनविला याच्यामध्ये कर्ता कोणता आहे? तर आईने हे कर्ता आहे. आणि आईने काय बनवला? जर कर्त्याला आपण कायने प्रश्न विचारला तर आपल्याला कर्म मिळतो. तर कर्म हे काय? स्वयंपाक. आणि बनविला हे आहे क्रियापद. बनविला काय आहे? क्रियापद. ठीक आहे, ओके. तर हे तर आपल्याला माहीत आहे. ओके, तर आईने स्वयंपाक बनविला पहिलं उदाहरण. आता दुसरं उदाहरण बघा, विवेकने आंबा खाल्ला किंवा आईने स्वयंपाक बनविला, बाबाने स्वयंपाक बनविला. तर आईने स्वयंपाक बनविला, स्वयंपाक हे कर्म आहे. शीतलने छान डान्स केला, विवेकने आंबा खाल्ला, शीतलने आंबा खाल्ला नाही, म्हणजेच याचा अर्थ ज्या प्रयोगामध्ये कर्मानुसार वाक्य बदलते त्याला कर्मणी प्रयोग. पण शॉर्टकट कसं लक्षात ठेवायचं, ट्रिक बघा. आपण या जे व्याख्या आहे त्याच्यानुसार जाऊ नये, कारण आपल्याला शॉर्टकट ट्रिक पाहिजे, लवकर लक्षात आलं पाहिजे. तर ट्रिक बघा काय करायचं, ट्रिकनी कशी ओळखायचं? तर कर्मणी प्रयोग कसा ओळखायचा विद्यार्थी मित्रांनो? तर कर्मणी प्रयोग बघा, कर्मणी प्रयोगामध्ये लक्षात ठेवायचं, कर्त्याला प्रत्यय लागलेले असेल, हमेशा कर्त्याला प्रत्यय लागलेले असेल, कर्माला प्रत्यय लागलेले नसेल. कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा? मी ट्रिक काय सांगितली, तर कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म दोघालाही प्रत्यय लागलेले नसते. ठीक आहे. आणि कर्मणी प्रयोग कसा ओळखायचं, तर कर्मणी प्रयोगामध्ये फक्त कर्त्याला प्रत्यय लागलेले असते, कर्त्याला प्रत्यय लागलेले असते तेव्हा ते कर्मणी प्रयोग होते. कर्माला प्रत्यय लागलेले नसते, कर्त्याला लागलेले असते. आणि प्रत्यय म्हणजे काय, तुम्ही ते सांगितलं, कर्त्याच्या नंतर जे काही जास्तीचे शब्द येते त्याला प्रत्यय म्हणतात.
कर्माच्या नंतर जास्तीचे शब्द येते त्याला प्रत्यय, म्हणजे शब्दाच्या नंतर जास्तीचे शब्द येते त्याला प्रत्यय असे म्हणतात. ठीक आहे, शॉर्टकटमध्ये. तर बघा पहिलं उदाहरण, आईने स्वयंपाक बनविला. आता बघा आई हा इथे याच्यामध्ये काय कर्ता आहे, तर आईने याला कोणतं प्रत्यय लागलेलं आहे, तर ने हे प्रत्यय लागलेलं आहे, म्हणून ते आहे कर्मणी प्रयोग. त्याच्यानंतर बघा शीतलने छान डान्स केला. शीतलने ह्या कर्ता आहे, शीतलने, शीतलला ने हा प्रत्यय लागलेला आहे, हे काय कर्मणी प्रयोग. आणि त्याच्यानंतर आहे विवेकने आंबा खाल्ला. ठीक आहे, याच्यामध्ये विवेक हा कर्ता आहे, परंतु विवेकला ने हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणजेच ते कर्मणी प्रयोग. म्हणजेच याचाच अर्थ शॉर्टकटमध्ये की कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय लागलेले असते, कर्माला नसते. ठीक आहे, शॉर्टकट, ओके, समजलं का? नेक्स्ट बघा, त्यानंतर आता आपण बघू कर्मणी प्रयोगाचे प्रकार. कर्मणी प्रयोगाचे प्रकार आहे आपल्याकडे. कर्मणी प्रयोगाचे मेन चार प्रकार पडतात. याच्यामधून जे महत्त्वाचे आहे परीक्षेला विचारले जातात तेच आपण घेऊया विद्यार्थी मित्रांनो. तर कर्मणी प्रयोगाचे प्रकार, पहिला आहे शक्य कर्मणी प्रयोग, दुसरा आहे समापन कर्मणी प्रयोग, तिसरा आहे पुराण किंवा प्राचीन कर्मणी प्रयोग आणि चौथा नवीन कर्मणी प्रयोग. ठीक आहे, तर बघा शक्य कर्मणी प्रयोग आपण बघूया पहिले. आता शक्य कर्मणी प्रयोग म्हणजे काय? शक्य कर्मणी प्रयोग म्हणजे काय, तर वाक्यामध्ये ज्या वाक्यामध्ये कर्त्याला क्रिया करणे शक्य असेल त्याला शक्य कर्मणी प्रयोग असे म्हणतात. बघा शक्य म्हणजे काय, तर काही शक्यता असेल तेव्हा शक्य कर्मणी प्रयोग होतो. ठीक आहे, तुम्हाला उदाहरणावरून समजून जाईल. एखाद्या वाक्यामध्ये कर्त्याला काही क्रिया करणे जर शक्य वाटत असेल, कर्त्याला काही क्रिया करणे शक्य वाटत असेल तर त्याला आपण शक्य कर्मणी प्रयोग असे म्हणतो. ठीक आहे, जसं उदाहरण बघा, आईच्याने काम करवते. बघा आईच्याने काम करवते, आईच्याने काम करवते. ठीक आहे, म्हणजे आईच्याने काम करण्याची शक्यता आहे असा याच्यामध्ये अर्थबोध होतो, तर त्याला आपण शक्य कर्मणी प्रयोग म्हणतो. दुसरं उदाहरण बघा, बाबाच्याने डोंगर चढवतो. बाबाच्याने डोंगर चढवतो म्हणजे बाबा डोंगर चढू शकतात असा याच्यामध्ये अर्थ होतो, तर ते काय शक्य कर्मणी प्रयोग. आणि ट्रिक तेच लक्षात ठेवायची की शक्य कर्मणी प्रयोग, कर्मणी प्रयोग असो कोणताही ते टाईप असो, तर बघा कर्त्याला प्रत्यय लागलेलेच असेल. इथे सुद्धा कर्त्याला ने हा प्रत्यय लागलेला आहे, बाबाला सुद्धा ने हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणजेच कर्त्याला प्रत्यय लागलेले असेल तर कर्मणी प्रयोग. ठीक आहे, आणि करवते, चढवतो अशा प्रकारचे जर वाक्य येत असेल वाक्याच्या शेवटी तर तो शक्य कर्मणी प्रयोग आहे असं लक्षात ठेवायचं शॉर्टकटमध्ये. करवते, चढवते, जाणवते अशा प्रकारचे जर शब्द येत असेल तर तो शक्य कर्मणी प्रयोग. ठीक आहे, म्हणजे त्या वाक्यामधून काहीतरी शक्यता आहे असा अर्थबोध होतो तर शक्य कर्मणी प्रयोग. ठीक आहे, लक्षात आलं तुम्हाला. नेक्स्ट बघा, त्याच्यानंतर नंतर बघा समापन कर्तरी प्रयोग. ठीक आहे, समापन कर्तरी प्रयोग, दुसरा समापन कर्मणी प्रयोग. विद्यार्थी मित्रांनो, आपण कर्मणी प्रयोगाचे प्रकार बघत आहोत, शक्य कर्मणी प्रयोग आणि दुसरं समापन कर्मणी प्रयोग, कर्तरी नाही कर्मणी. ठीक आहे, तर बघा त्याची डेफिनेशन काय करता येईल, तर वाक्यातील क्रिया समाप्त झाली असा अर्थबोध होतो तेव्हा समापन कर्मणी प्रयोग म्हणतात. महत्त्वाचा आहे. ठीक आहे, एकदम इझी आहे, काही याच्यामध्ये हे नाही विद्यार्थी मित्रांनो. बघा, वाक्यातील क्रिया संपली आहे असा अर्थबोध होतो त्याला समापन कर्मणी प्रयोग म्हणतात, त्याला समापन कर्मणी प्रयोग म्हणतात. जसं उदाहरण बघा, राजूचा आंबा खाऊन झाला, क्रिया काय झाली आहे, संपलेली आहे. राजूचा आंबा खाऊन झाला, आपल्याला वाक्यावरूनच उदाहरणावरून समजायला येते की क्रिया संपलेली आहे, म्हणजेच काय, समापन कर्मणी प्रयोग, समापन. ठीक आहे. दुसरं आहे सीताचा अभ्यास करून झाला, सीताचा अभ्यास करून झाला. ठीक आहे, म्हणजे क्रिया संपलेली आहे, समापन कर्मणी प्रयोग. तिसरा आहे आईचा स्वयंपाक करून झाला, क्रिया संपलेली आहे, म्हणजेच काय, समापन कर्मणी प्रयोग. ठीक आहे, आलं लक्षात. नेक्स्ट बघा, त्यानंतर आहे पुराण किंवा प्राचीन कर्मणी प्रयोग. ठीक आहे, पुराण किंवा प्राचीन कर्मणी प्रयोग. आता याच्यावर जास्त प्रश्न विचारले नाही जात विद्यार्थी मित्रांनो, म्हणून याला आपण डीपमध्ये नाही घेतलेलं आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, वाक्याच्या शेवटी जर करी जले बोली जले अशा प्रकारचे जर वाक्य येत असेल तर त्याला आपण पुरातन म्हणजेच पुराणा जुना कर्मणी प्रयोग असे म्हणतो. ठीक आहे, वाक्याच्या शेवटी करी जिले बोली जिले अशा प्रकारचे जर वाक्य येत असेल तर त्याला प्राचीन किंवा पुरातन कर्मणी प्रयोग म्हणतो. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्याच्यानंतर नवीन कर्मणी प्रयोग. ठीक आहे, हा महत्त्वाचा आहे, नवीन कर्मणी प्रयोग आणि शक्य कर्मणी प्रयोग याच्यावर जास्त प्रश्न विचारले जातात. तर बघा, नवीन कर्मणी प्रयोग म्हणजे काय, तर एखाद्या वाक्यातील कर्म जर कर्त्याच्या जागी आला तर त्याला नवीन कर्मणी प्रयोग असे म्हणतात. आता बघा, महत्त्वाचं आहे, तुम्हाला वाक्यावरूनच समजून येईल की नवीन कर्मणी प्रयोग म्हणजे काय. तर एखाद्या वाक्यातील कर्म जर कर्त्याच्या जागी आला, म्हणजे कर्म जर कर्त्याच्या ठिकाणी आला, म्हणजे कर्ता जिथे असतो तिथे जर कर्म आला, म्हणजे कर्मापासून जर वाक्याची सुरुवात होत असेल तर त्याला आपण नवीन कर्मणी प्रयोग असे म्हणतो. कर्मापासून जर वाक्याची सुरुवात होत असेल तर नवीन कर्मणी प्रयोग असं म्हणतो. ठीक आहे, कर्त्याच्या ठिकाणी कर्म जर येत असेल, जसं उदाहरण बघा, एक्झाम्पल्स बघा, उंदीर मांजराकडून मारला गेला. ठीक आहे, उंदीर मांजराकडून मारला गेला, त्याच्यामध्ये उंदीर हे काय कर्म आहे विद्यार्थी मित्रांनो, काय कर्म. मांजराकडून काय मारला गेला, उंदीर. काय नाही जर प्रश्न विचारला तर आपल्याला कर्म भेटून जाते. कोणाकडून मारला गेला, मांजराकडून, तर हे कर्ता आहे.
काय? कर्ता. म्हणजेच बघा, उंदीर मांजराकडून मारला गेला, या ठिकाणी उंदीर म्हणजेच कर्मापासून वाक्याची सुरुवात झाली आहे, म्हणजेच नवीन कर्मणी प्रयोग. आणि मूळ वाक्य काय असते? मूळ वाक्य बघा काय आहे, मांजराने उंदीर मारला. हे एक मूळ वाक्य आपलं, मांजराने उंदीर मारला. परंतु इथे कर्मानुसार आपण वाक्याची सुरुवात झाली आहे. वाक्य दोन्ही सेमच आहे, दोन्ही वाक्याचा अर्थ एकच आहे. उंदीर मांजराकडून मारला गेला, मांजराने उंदीर मारला, परंतु मूळ वाक्य, मेन वाक्य हे आहे, मांजराने उंदीर मारला आणि त्याची सुरुवात कधी झाली? उंदीर मांजराकडून मारला गेला, म्हणजेच ते काय? नवीन कर्मणी प्रयोग. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं उदाहरण अजून बघा तुम्हाला समजण्यासाठी, चोर पोलिसांकडून पकडला गेला. मूळ वाक्य काय आहे? पोलिसांनी चोर पकडला, सिंपल. पोलिसांनी चोर पकडला, चोराला नाही, पोलिसांनी चोर पकडला, हे एक मूळ वाक्य आहे. तर याच्यामध्ये पोलीस हा कर्ता आहे, चोर कर्म आहे आणि पकडला क्रियापद आहे. तर बघा, कर्माने वाक्याची सुरुवात झाली, चोर काय कर्म. जर कर्माने वाक्याची सुरुवात होत असेल तर नवीन कर्मणी प्रयोग त्याला म्हणतो. ओके, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, कारण व्हिडिओ खूप लंबा होणार. तर पुढच्या भाग 2मध्ये आपण भावे प्रयोग आणि तुम्हाला काही होमवर्कसाठी प्रश्न त्या व्हिडिओमध्ये मी काढणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि समजलं असेल तर कमेंट करा.